मित्र हो नमस्कार, मी अजय भोईर माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करतोय. जगातील सर्वश्रेष्ठ दान कोणतं आहे असं मला जर का विचारलं तर मी नक्की सांगेन की जगातील सर्वात श्रेष्ठ दान म्हणून मी रक्तदान हे समजतो. कारण मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आजूबाजूला बनवलेल्या भेटतात, विकत भेटतात, पण मित्रांनो रक्त ही अशी गोष्ट आहे जी आपल्याला सहज भेटत नाही, ती बनवता येत नाही, त्याची कुठं फॅक्टरी नाहीये, सध्या तरी नाहीये. म्हणून कोणीतरी दान केलं तरच ते कोणाला तरी भेटणार आहे. म्हणूनच ह्यासाठी मी जगातील सर्वश्रेष्ठ दान म्हणून रक्तदान याकडे पाहतो. खरं तर बऱ्याच शंका असतात, बरेच प्रश्न मनामध्ये असतात. आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ह्या रक्तदाना संदर्भातील माहिती देणार आहे. प्रत्येकाचे प्रश्न असतात की त्याची वयोमर्यादा काय असली पाहिजे, वजन किती असलं पाहिजे किंवा कोणत्या परिस्थितीमध्ये आपण शारीरिक अवस्था किंवा मग कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्यामुळे आपण आपल्याला रक्तदान करता येणार नाही किंवा रक्तदान केल्यानंतर आपण पुढे आपल्या शरीराची काळजी कशी घेता येईल, हे सगळे प्रश्न असतात. तर मी आज सविस्तर ह्या विषयावरती आपणासमोर बोलणार आहे. पहिला प्रश्न जो का असेल तर तो वयाचा असतो मित्रांनो. तर किमान आपलं वय 18 असलं पाहिजे. 18 ते 60 वयापर्यंत आपण रक्तदान करू शकतो. जर 18 वयोगटाच्या खालील मुलांना जर का किंवा मुलींना रक्तदान करायचं असेल तर त्यासाठी आई वडिलांचं कन्सेंट घेणं गरजेचं असतं. आपल्याला बऱ्याचदा अशा घटना घडताना दिसत नाही किंवा जे कोणी दान करतात त्यांचं वय नक्कीच 18च्या वरती असतं, हेच आपण साधारणतः पाहत असतो. त्यानंतरचा प्रश्न असेल की वजन किती असलं पाहिजे. तर मला सांगायचं आहे की तुमचं वजन किमान 45 असणं फार गरजेचं आहे. आणि मग 45 ह्या वजनाच्या मर्यादेच्या नंतर म्हणजे 50 असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण किमान तुमचं वजन 45 असणं फार गरजेचं आहे. तुम्ही जर रक्तदान करत असाल तर काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात असणं आपल्या गरजेचं आहे. ते म्हणजे बघा, डोनेट करत असताना तुम्ही खूप भारी काम करताय, तुम्ही खूप चांगलं काम करताय, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की मी काहीतरी दान करतोय, त्यामागं तुमची निस्वार्थ भावना असते. ही गोष्ट आपल्याला मनाला खूप आनंद देऊन जाते मित्रांनो.
म्हणजे असं भारी वाटतं यार की आपण रक्तदान केलंय आणि खरंच खूप भारीच गोष्ट आहे, त्यात काही वाद नाही. पण मित्रांनो, काही आजार आहेत किंवा काही परिस्थितीमुळं आपण रक्तदान करणं चुकीचं आहे किंवा तसं केलंही नाही पाहिजे. त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आपण आता जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला आता एखाद्या आजाराची लागण झालेली असेल, मग त्यामध्ये मलेरिया असू शकतो किंवा कोणतं इन्फेक्शन झालेलं आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काही दिवस रक्तदान करणे थांबवलं पाहिजे. तुम्ही डायबिटीजचे पेशंट आहात तर तुम्ही रक्तदान करता कामा नये. तुम्ही डायलिसिसचे रुग्ण आहात, तुमचं डायलिसिस सुरू आहे, तुमच्याकडे रक्त तयार होत नाही, ही डायलिसिस पेशंटची काय अडचण असते, म्हणून त्यांनी सुद्धा रक्तदान करणं चुकीचं आहे, किंबहुना केलंच नाही पाहिजे. हेपॅटायटिस बी पॉझिटिव्ह असाल, सी असाल, HIV आहे, एड्स आहे, अशा लोकांनी सुद्धा रक्तदान करू नये. तुमचं HB कमी कमी आहे, तुमच्या शरीरात रक्ताचं प्रमाण कमी असेल तर तरी सुद्धा आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. तुमची आत्ताच कोणती तरी तुमची सर्जरी झालेली आहे तर तुम्ही किमान 6 महिने तरी थांबलं पाहिजे. तुम्ही एखाद्या आजारासाठी गोळ्या घेत असाल, मग अस्थमा असेल, बीपी असेल, शुगर असेल किंवा अन्य काही महिलांसाठी कॉन्ट्रासेप्टिव्ह मेडिसिन्स घेत असाल तुम्ही, तर अशा परिस्थितीत सुद्धा रक्तदान करणं चुकीचं आहे, किंबहुना केलंच नाही पाहिजे. अजून बरेचसे आजार आहेत. तुम्ही प्रेग्नेंट असाल महिलांसाठी विशेषतः, तर त्यांनी सुद्धा रक्तदान करू नये. तुम्ही कॅन्सरचे रुग्ण आहात, तुमची किमोथेरपी चालू आहे, तर अशा माणसांनी सुद्धा रक्तदान करू नये. तुमची लिव्हर सिरोसिस मध्ये आहे, अशा केसमध्ये सुद्धा तुम्ही रक्तदान करणं टाळलं पाहिजे. तुम्ही टीबीचे पेशंट आहात तरी सुद्धा तुम्ही रक्तदान करणं टाळलं पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपण आता विचार जो काय आपण केलेला आहे, तर ह्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि त्यासोबत एक छोट्या मोठ्या काही गोष्टी असतात की तुम्ही खूप दमून आलेला आहात, तुम्ही नाईट करून आलाय किंवा तुम्ही खूप प्रवास करून आलेला आहात, तर अशा केसमध्ये तुम्हाला जेव्हा बरं वाटत नाही, तुम्हाला अस्वस्थता जाणवते, तर अशा परिस्थितीत सुद्धा रक्तदान करणं टाळलं पाहिजे मित्रांनो.
मग तुमची पल्स वाढलेली असेल, तुमचे हृदयाचे ठोके वाढलेले असतील, तुमचं बीपी वाढलेला असेल, वायटली तुम्ही स्टेबल नसाल, तर अशा केसमध्ये सुद्धा ब्लड डोनेट करणं टाळलं पाहिजे. त्यानंतर बघा, आता आपण समजा एखाद्या माणसानं ब्लड डोनेट केलं, तर ब्लड डोनेट केल्याच्या नंतर आपण काय काळजी घेतली पाहिजे, तर ते सुद्धा फार महत्वाचं आहे. बऱ्याचदा ह्याकडे दुर्लक्ष केलं जातं. अनेक ठिकाणी तुम्ही रक्तदान केल्याच्या नंतर तुम्हाला फ्रुटी दिली जाते, काही ठिकाणी बिस्किट चहा दिलं जातं, तर ते गरजेचं असतं ह्यासाठी, कारण तुमचा तेवढा 300 ते 350 mlचा ब्लड लॉस सडनली झालेला असतो. म्हणून तुम्ही किमान 5 ते 10 मिनिटं रक्तदान झाल्याच्या नंतर तुम्ही बेडवरती झोपलं पाहिजे. त्यानंतर रक्तदान केल्याच्या नंतर ह्या गोष्टी फार महत्वाच्या आहेत की तुम्ही त्या दिवसापर्यंत कोणतीही एक्सरसाइज मोठी करता कामा नये किंवा वजन उचलायला लागेल, शरीराला फार मेहनत करावी लागेल, शरीरावरती ताण येईल, अशा गोष्टी करणं टाळल्या पाहिजे. तुम्ही रनिंग त्या दिवसापुरतं टाळलं पाहिजे. आणि त्यानंतर बघा, किमान रक्तदान केल्याच्या 1 तास तरी तुम्ही रायडिंग करता कामा नये किंवा तुम्ही गाडी चालवली नाही पाहिजे. रक्तदान केल्याच्या अर्धा तास नंतर किमान अर्धा तास तरी तुम्ही सिगरेट ओढता कामा नये. आणि ज्या दिवशी तुम्ही रक्तदान करताय त्या दिवशी रक्तदान केल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही लगेच हेवी जेवण करायचं नाहीये. जे आपल्या शरीरात पोटात लवकर पचेल असं काहीतरी, मग पाणी असेल, लिंबू सरबत असेल, एखादं ज्यूस असेल, तर ह्याचं सेवन तुम्ही करायचं आहे, जे आपल्या पोटात हलकं आणि लगेच पचणारं असेल. आणि ज्या दिवशी तुम्ही डोनेट करताय, रक्तदान करताय, त्या दिवशी तुम्ही तुमच्या पाण्याचा इंटेक जो काय आहे, तुम्ही पाण्याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही वाढवलं पाहिजे त्या दिवसाकरिता. किंवा पाणी ही अशी गोष्ट आहे की त्यांना शरीराला फायदेच होतात. तर मला वाटतं सगळ्यांनी रक्तदान केलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजे आणि खबरदारी घेतली पाहिजे, कारण आपण ही रक्त कोणाला तरी दान करणार असतो. दान करण्याच्या अगोदर आपलं HB check केलं जातं किंवा व्हायटल चेक केलं जातं. ही त्यांची जबाबदारी असते, जी लोक तुमचं ब्लड काढत असतात किंवा घेत असतात, तरी सुद्धा त्या काही गोष्टींमध्ये काही अलिखित नियम असतात, जे नियम साधारणतः आपल्याला हे माहिती पाहिजे. आणि ह्यासाठी आजचा व्हिडिओ आहे, कारण आपल्या शरीराची जबाबदारी आपण सुद्धा घेणं तितकंच महत्वाचं आहे आणि त्यासाठी हा आजचा व्हिडिओ होता. मित्रांनो, रक्तदान करा, आनंदी राहा, कारण तुम्ही केलेल्या दानातून, रक्तदानातून कोणाचा तरी जीव वाचवता येतो. म्हणजे असं म्हटलं जातं की एक माणूस एकदा रक्तदान करतो पण कमीत कमी 3 माणसांचा जीव वाचवतो असं म्हटलं जातं. आणि आता तर एक आणखी चांगला उपक्रम, जे रक्तदान करतायत किंवा रक्तदानाचे शिबिर आयोजित करतायत ती लोक तिथल्या तिथं तुम्हाला रक्तदानाचं क्रेडिट कार्ड देताय. म्हणजे भविष्यात तुम्हाला त्याची गरज पडली तर ते कार्ड दाखवून ब्लड बँक मधून तुमच्यासाठी त्या कार्डचा वापर करून रक्त पुन्हा तुम्हाला दिलं जातं. त्या काही तपासण्या होतात, त्याचे चार्जेस थोडेफार घेऊन तो रक्त तुम्हाला दिला जातो. म्हणूनच जर ही गोष्ट फायद्याची आहे किंवा इतरांच्या फायद्याची आहे तर ही गोष्ट आपण केली पाहिजे. कारण मी जाणीवपूर्वक सांगतो, रक्त कुठेही बनत नाही. हे रक्त त्यासाठी दान करणं फार गरजेचं आहे. आज कुणाला तरी त्याची गरज आहे, कदाचित भविष्यात तुम्हालाही त्याची गरज पडेल, म्हणून कोणीतरी दान केलेलं असेल मग मला ते भेटणार आहे. ह्यासोबतच आपण ही दान केलं तर तेही कुणाला तरी भेटेल या आशेनं हे दान आपण केलं पाहिजे. म्हणून जगातील सर्वश्रेष्ठ दान रक्तदान. धन्यवाद.